इथं उभी राहील नवी.
मामाच्या माग उभी राहा डायरेक्ट, उभी राहा डायरेक्ट उभी.
उभी राहा.
उभी राहायला दिसते का?
हा, दिसते.
हा, या.
हा, राहू दे.
या
आणि ते तोंड जरा नीट कर.
नीट तोंड नाही कसं काय करणार? चला. बस इथं.
व्हिडिओ चालू आहे का विंडो?
चल.
बटन धर हातात. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपल्या युट्यूब चॅनलचं आहे ना सोनेरी, सॉरी, चांदेरी बटन येणार आहे आणि त्याच्यामुळे ना माझ्या मनात नुसते अशा ज्योती पेटल्यात आणि बॅकग्राऊंड मध्ये गाणं कोणतं वाजतंय माहितीये? ते नाही का जी टॉकीज वरती लागायचं, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया झळाकती कोटी ज्योती या या या. गाण्याचा आवाज जरा समजून जा, पण आनंद झालाय हे तर तुम्हाला कळलंच असेल. इथून पुढचं पण जरा बोलणं करीतो आणि मी बटन पण आणाय जातो. बटन कारण की अजून येते, पण त्याच्या आधी एक कप कॉफी करीतो. चला. आता पटक्यास कॉपी करू आणि कॉपी करता करता आणि पेता पेता सिल्वर प्ले बटनाविषयी जरा गप्पा मारू, तोवर आपलं बटन पण घरी येईल. मग आता आहे ना जळत्या पातेल्यावरती एक कप कॉफी करू.
एक नाही, दोन कप कर, मला पण प्यायची.
ओके, दोन कप कॉफी करू. काय?
असं कर, तीन कप कर, पप्पांना पण होईन, माझं काम वाचत.
चालतंय, तीन कप कॉफी करू आणि मग करता करता गप्पा मारू. एवढं दूध ठेवून काय करायचंय, चारच कप करून टाकू. तर जवळ आपलं दूध उकाळते तोवर आपण थोड्या गप्पा मारू. तर आपल्या युट्यूब चॅनलची सुरुवात आहे ना मी मागच्या वर्षी डिसेंबर जानेवारी महिन्याच्या सोमारातच केली असन. तेव्हा मी व्हिडिओ टाकायचो तेव्हा एवढा रिस्पॉन्स नव्हता, पण अचानकच तुमची कृपा की आपलं फॉलोअर्स आता 1 लाख झाल्यात आणि त्याचंच आवड म्हणून आपल्याला चांदेरी बटन येणार आहे, सिल्वर प्ले बटन. तर त्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. कालच तसं ते बटन यायला पाहिजे होतं, पण जरा पोस्टाचं काम गाळ असते, त्याच्यामुळे एक दिवस लेट आले. आपलं पोस्ट नसते ते अमेरिकेवरून येते, त्यांचं काहीतरी वेगळंच पोस्ट ऑफिस आहे, त्याच्यावरून ते येणार आहे. तर आज ते येणार आहे, त्यांचा फोन यायचीच वाट बघतोय आणि तवर मी कॉपी करीतोय. कल्याण तशी पाहिली त्याच्यात नुसती पोस्टाची पण चुकी नाही, युट्यूबची पण थोडीफार चुकी आहे. मग आत्ता फॉलोअर झाले ते 1,30,000 आणि तेव्हा त्यांनी मला मेल टाकायची परवानगी दिली. मी मेल टाकायला पण लेट झालो, त्याच्यात माही पण चुकी आहे, त्याच्यामुळं आपलं बटन जरा लेट लेट येत गेले. मला इथून मागल्या वेळा तुम्ही विचारायचे बटन कधी येणार आहे, बटन कधी येणार आहे. ते 1,30,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर आपलं बटन येतंय, त्याचा मला लय आनंद होतोय आणि त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. कारण की तुम्ही जर मला टाइम फॉलो केलं नसतं आणि आपलं 1 लाख झालं असतं, हे 1 लाख कधीच झालं नसतं, तर आपलं बटन पण कधी झालं नसतं. तर ते बटन तुमच्यामुळे आले, मनापासून धन्यवाद. तुम्ही संग बोलायच्या नादात दूध उतू गेलं, आता मम्मीचं बोलणं पण घायला लागेल, पण ती मी एकटा खाईन. तुम्ही आपल्याला सबस्क्राईब केलं त्यासाठीच तुमचं मनापासून धन्यवाद. थोडंच गेलंय.
तीनच कप होते ना, आता चौथा कप तुम्हाला काहीतरी नंतर पाहिजे. 3 कप आमच्यासाठी आणि चौथा कप तुमच्यासाठी मी ठेवला होता, पण ते उतू गेला, त्यासाठी सॉरी. पण तुम्ही घरी या, तुम्हाला नक्की माझ्या हातची कॉफी पाहिजे. आणि तोवर मी पटक्यास कॉफी करून घेतो. दूध तर आता उकळून झाले, मी त्याच्यात मिक्स नाही करीत, मी नंतरून टाकून कॉफी ते बनवतो. आत्ता फोन पण येईन थोड्या वेळात, मग बटन पण आणायचं. एक, दोन. साखर किधर है? साखर इधर है. तर आता दुधात परत कॉफी टाकून उकळायला ठेवले, पण हे जवळ होते तोवर हे साफ करून घेऊ, नाही तर कॉफी केल्यावर जेवढं मला शाबासक्या भेटणार होत्या तेवढंच बोलणं भेटन. ते साफ करून घेतो. आणि अरे वा, 3 कप भरून तुमची कॉफी अजून पण शिल्लक आहे. लवकर या कॉफी प्यायला. कॉफी प्यायच्या आधी ही साफसफाई करून घेतो, नाही तर मम्मीचं मोकर बोलणं बसन. आणि तुम्हाला वाटतं व्हिडिओ कंटेंट बिंटेंट नाही बरं का, खरंच चुकून कॉफी सांडली. म्हणून आमची मम्मी आहे ना मला कधी किचनमध्ये येऊन देत नाही. तिला माहिती आहे एक काम करीन आणि 10 कामे वाढून ठेवीन अशी मी. क्लास. आता वाटतंय का साफ? नाही, नीट साफ करतो. साफ. जशी कॉफी पिऊन झाली तशी लगेच पोस्टमन काकाची बटन घेऊन घराबाहेर एंट्री झाली. मग पटापट त्यांच्या सगळ्या डॉक्युमेंटवरती सही केली आणि बटन ताब्यात घेऊन घराकडे निघायला सुरुवात केली. आणि म्हणलो आता माझ्या जीवनातली आतापर्यंतची सगळ्यात मोठी ट्रॉफी आहे, तर म्हणलं ह्याचं उद्घाटन पण आमच्या मालकाच्या हस्ते करावा. आणि आता माझं मालक कोण आहे तर आमच्या पप्पा हो. तर आज आहे ना YouTube channel सुरू करून वर्षाच्या वर झाले आणि आपलं सिल्वर प्ले बटन आज आलंय. ह्याचं उद्घाटन झाले तरी व्हिडिओसाठी परत एकदा करू मम्मी पप्पाच्या हस्ते. बघा, त्यात काय काय येतं, एक आपलं कागदपत्र, इकडं सर्टिफिकेट आणि सिल्वर प्ले बटन. इकडे दाखवू, उलट उलट सरळ पकडा. हे चांदीचं असतंय का? तर नाही, हे प्लॅस्टिकचं आहे, पण त्याची किंमत चांदीपेक्षा बी जास्त आहे. <laughs> पप्पा कसं वाटतंय?
अनमोल.
अनमोल. मम्मी कसं वाटतंय मम्मी तुला?
याचं मोलच करता येणार नाही.
मस्त.
बटन नाही, कसं वाटतंय बटन आल्यामुळे?
काय म्हणू?
काही पण म्हण, व्हिडिओ हा असाच टाकणार आहे तू, काही म्हण.
बटन आल्याबद्दल आम्हाला भरपूर आनंद झालेला आहे.
आनंद झालेला आहे.
हा.
ह्याच्यात डायरेक्ट तोंड दिसत ते आरसा आहे डायरेक्ट, बघा की तुमचं तोंड दिसते डायरेक्ट.
आहे की, ठीक आहे हो.
हा असतं ना.
हे काय चालतंय की विवो
चालतंय की, चालतंय की.
फॉर 1 लाख सबस्क्राईब.
1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. Thank you सगळ्यांना.
युट्यूबला झालं ना फोन आता.
युट्यूबला 1,30,000 झाल्यात, 30,000 वाढल्यानंतरच पार आले हे. काय म्हणले?
नाव त्याचे हे काय नाव दिसलं पाहिजे. तो बटन आलं डायरेक्ट नाव, फक्त नाव.
हो जाई ना, चालतंय की काय?
चालतंय की ब्लॉग.
हे काही नाव नाव आहे ना मोठं दिसलं पाहिजे तो ह्याच्यात आणि मग मागं मागं जा.
हा हा, बघितलं का मला व्हिडिओची आयडिया आमचे पप्पा देतात, कसं काढायचं काय काढायचं ते.
अरे तुझंच बटन आहे का नाही ते कळत ना लोकांना. हा नाही तर कोणी कोणाचं सांगत दाखवे.
लोकांना माहित नाही का असं कोण कोणाचं दाखवणार आहे हो.
इथं इथं जवळ आणपान.
चालतंय.
हां.
तर इथून झाली आमची सुरुवात, 1 पासून 1 लाखापर्यंत. आणि हे जे बटन आहे आपल्या गोमाताला दाखवून येऊ. इकडं काय यांची लढाई चालली दोघांची काय माहिती. होय, काय चाललंय रे तुमच्या दोघांचं? हे बघा काय आलंय, बघ काय चांगलंय का तू बघ. खायचं नाही ते कृष्णा. कारण ती गाईच्या पाया पडू द्या. हो, पाया पण तिला भीती वाटते ते काय काय माहित. तर दीदीन ती केक घेऊन आले. या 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 ये उतर के है काय? काँग्रेस काँग्रेस काय कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे काय असतंय? म्हणजे काय असतंय? मग अभिनंदन.
अभिनंदन.
<laughs>
Congratulation.
Thank you
त्यांचं
काय नाही, काय नाही, बरं.
<laughs>
अभिनंदन.
Thank you.
हे काय आणले मामाला?
होय काय ते दाजी ते ते दर तू घे, तू घे जा. काय राहिले तू सांगा ते.
मी सेलिब्रेशन करायला, तुझं कॉंग्रॅच्युलेशन करायला. कॉंग्रॅच्युलेशन.
पार्टी.
हे बघ पार्टी.
तर आमची दिदी आलीत, बटन आलेलं कळलं कळलं लगेच कॉंग्रॅच्युलेशन करायला.
कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs> काय दाखवायचंय? काढ की मग
काय
बटन.
लगेच नाही, थांब राहू दे.
पडू दे, पडू दे खाली, पडू दे खाली. मी तर पकडणार पण नाही.
काय?
घेतोय की मी कुठं नाही म्हणतोय.
अरे मामा राहू दे, पडन.
प्लॅस्टिक त्याला नाही का?
येलो.
येलो मराठीत बोल तू. खोल चल. नाही नाही खोल, खोलायचं होतं ना, खोल आता.
थांब थांब थांब, मी ते चिकट टेप काढून देते.
अयो
केकवाल्याचं प्रमोशन करा.
ब्लर करून टाकणार ना मी ते.
किती बावळटाने हिंदू मग मार खाशील पप्पांचा. आतमध्ये केकला हे होईल सर.
हिंदवीला मांडी होते.
मोरसा मोरसा ते.
ये डावे मांडी उचल.
बटन घे ना मध्ये बटन सेलिब्रेट
किती वेळ लागेल चालू झालं का?
ओय, कसली हा फुटेजसाठी झाले ते.
हा.
ही आहे ना ही काहीतरी खेळ करणार आहे.
ए हिंदवी ते लागल.
शांत नाही बस, शांत बस ना जरा.
दे उघड.
बसा तुम्ही
बस की.
तुम्ही बसा ना आतमध्ये हिंदवीला मारे बघ.
फोटो काढाय पाहिजे त्याच्यात.
फोटो नाही, व्हिडिओ मधून स्क्रीनशॉट काढून
व्हिडिओ मधून ते करेन ना स्क्रीनशॉट काढीन. हे म्हणता थांब तिथं म्हणता बस तिथं.
तो इथं असं येत आहे का?
मी नको, मी थांबते इथं.
अगं ते झालंय,
बस.
नाही ये.
चालू आहे ती.
चालू आहे ते बस तर.
बाबा व्हिडिओ चालू आहे का फक्त एवढं बघा, नाही तर ऐन टायमाला व्हिडिओ बंद निघायचं. काहीच टच ना करू, चालू आहे ना?
हा चालू आहे.
हा लवकर स्टोर
साडी बदलली असती की मग.
अरे नाही ते निघतं त्याच्यात निघतं चालू आहे.
ए लवकर बस, स्टोरेज कमी आहे. ऐक ना, स्टोरेज कमी मोकळा आहे, ते बंद पडेल व्हिडिओ. लवकर बसा.
बसा तुम्ही बसा.
तू इथे ये पुढं असे.
थोडं आत सरा तुम्ही थोडं आत सर.
या. हा तुम्ही
हां म्हणता थोडे आत सर. हां तुम्ही पण थोडं आत सरा.
केक सारखं.
जागा राहते. थोडं आत सरा तुम्ही.
हिंदवीला मांडीव घ्या म्हणून म्हणतो.
हिंदवीला मांडीवर बसाय बरं.
ये डबे मांडीव
हिंदवी मामाच्या माग उभी राहा.
इथं उभी राहील नवी मामाच्या मागे इथं उभी राहा.
मामाच्या माग उभी राहा डायरेक्ट. उभी राहा डायरेक्ट उभी.
उभी राहा.
उभे राहायला दिसतेत का वर?
हा दिसते.
हा या या तुम्ही.
हा राहू दे ये.
आणि ते तोंड जरा नीट कर. बिंडो कोणी आवडत तिथं.
नीट तोंड नाही तसं काय करायचं. हा चला हा, बसा हे चल.
<laughs> व्हिडिओ चालू आहे का? विंडो डब्या तू बटन धर हातात
ए चल.
हा, इथं बस.
हा बटन धर चल.
आणि आणि हसायचं मोठ्या मोठ्या.
ते बोट नको.
दात
कशी आहे
दात दात कसे
दात आहे ना, दात नको
का दात कशी
नाही द्यायचे.
या
बाहेर काढू तुला सांगितलं ना.
हा जा.
दाजी घ्या.
दारा.
हं.
काय म्हणायचं?
काय नाही म्हणायचं.
काय नाही म्हणायचं.
काहीतरी म्हणा, कॉंग्रॅच्युलेशन वगैरे.
कॉंग्रॅच्युलेशन ओंकार.
ते वरच उचल काहीतरी, एवढं नको हे करू. वर्ष तो हात असतोय,
हा ना जरा की.
आज तो असा रे.
तो हात असतो ग ते कवर शिकवावं तुला.
काय नाही ग. एक मग असं इकडून हे ये मग.
सहारा डायरेक्ट व्हिडिओ चालू आहे. ओके.
जाऊ दे. अरे सोलो नंतर फोटो काढ वाटल्यास काय.
हम्म. मला पण चारायचं.
हा तुझ्यासाठीच आहे बाबू.
खा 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 ना ए
करायचं का?
खा.
तू तू घरी खा ना.
पुढे ये, पुढं खा.
नको बघ मग.
ती नाही तर परत सगळं हे करायचं त्याच्यात.
मामाला चाल.
हं, जाऊ.
हम्म.
धर, धर, धर. ओंकार.
मी तिकडच नाही बघितलं धर.
बघण्यासाठी होतं.
फोटो काढू ना.
हा.
हम्म.
अख्खे चेरी गेल्या चेरी.
अहो बघ.
फोटो काढ.
तर इथपर्यंत मी ब्लॉग बघत असाल तर ब्लॉग कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या डोक्यात चाललंय असंच रेग्युलर एक दोन दिवसांनी एखादा मोठा ब्लॉग आणावा, ते आणलं पाहिजे का नाही ते पण नक्की सांगा. आणि मनापासून धन्यवाद एवढी साथ आणि एवढं प्रेम दिल्याबद्दल. रामकृष्ण हरी. चालली डाब्या, बाय बाय कर. पिजेचं लेख.
बोल ना, अभिनंदन मामा अभिनंदन.
अख्खं वेपर्स लावलं माझ्या गालाला.
म्हण ना अभिनंदन मामा अभिनंदन.
वेपर्स कसे वेपर्स, अख्खं वेपर्स लावले.
खूप खूप अभिनंदन म्हण ना.
अभिनंदन कर.